पॅरीस ऑलिम्पिकमध्ये आज नेमबाज मनू भाकर चौथ्या स्थानी राहिली. आज झालेल्या महिलांच्या 25 मीटर पिस्टल प्रकाराच्या अंतिम फेरीत मनूनं 28 गुणांची कमाई केली. अवघ्या एका गुणानं मनूचं तिसऱ्या पदकाचं स्वप्न हुकलं. मात्र या स्पर्धेत मनूनं 2 कांस्य पदकं पटकावत इतिहास रचला आहे. तिरंदाजीत रिकर्व्ह प्रकारात दीपिका कुमारीनं उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश मिळवला आहे. उप-उपांत्यपूर्व फेरीत दीपिकानं जर्मनीच्या मिशेल क्रोपेनचा 6-4 असा पराभव करत पुढची फेरी गाठली आहे. भजन कौरला मात्र पराभवाचा सामना करावा लागला. पुरुषांच्या मुष्टियुद्धात 71 किलो वजनी गटाच्या उपांत्यपूर्व फेरीत निशांत देवचा सामना मेक्सिकोच्या खेळाडूशी आज होणार आहे. निशांतनं हा सामना जिंकला तर भारताच्या खात्यात आणखी एक पदक जमा होईल. गोल्फमध्ये शुभंकर शर्मा आणि गगनजीत भुल्लर तिसऱ्या फेरीत खेळतील, तर नौकानयन स्पर्धेतील डिंगी प्रकारात नेत्रा कुमानन आणि विष्णू सरवनन आपापल्या फेऱ्या खेळतील. अमेरिकेनं 4x400 मिश्र रिले स्पर्धेत विश्वविक्रम नोंदवला. अमेरिकेच्या संघानं निर्धारित अंतर 3 मिनिटं 7 सेकंद आणि 41 प्रतिसेकंद या वेळेत पूर्ण करत हा जागतिक विक्रम नोंदवला.